Four twenty plus I T ॲक्टचा गुन्हा मीनाक्षी साळुंके यांच्या तक्रारीवरून दाखल झाला होता. सदर प्रकरणामध्ये आम्ही एक आरोपी आकाश पवार म्हणून याला ताब्यात घेतलेला आहे. सदर महिला ह्या यूट्यूब चॅनलवर अ, काही सर्च करत असताना त्यांना बाउन्स बॅक विथ आकाश पवार या नावाचा यूट्यूब चॅनल दिसलं. त्यामध्ये I x global ह्या च्या कार्यक्रमाच्या माध्यमातून फॉरेक्स ट्रेडिंग अ, चं प्रशिक्षण दिलं जात होतं. आकाश पवार हा स्वतः त्या फॉरेक्स ट्रेडिंगचं प्रशिक्षण देतो आणि आपल्याला घर बसल्या इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमाने पंचवीस ते तीस हजार रुपये महिना भेटेल असं तो लोकांना आश्वासन देत होता आणि फसवणूक करत होता.
आरोपीचे बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी हा बारावी शिकलेला आहे आणि त्याने यूट्यूबच्या माध्यमानेच फॉरेक्स ट्रेडिंगचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. तो तो पुणे जिल्ह्याचा रहिवासी असून त्याला आम्ही सातारा येथून अटक केलेली आहे.